नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. सद्यस्थितीत आपण बघतोय आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजेच कोकणामध्ये आतुरता लागली आहे ती गणपती बाप्पांची. काही दिवस शिल्लक आहेत, 3 ते 4 दिवस शिल्लक आहेत आणि या 4 दिवसामध्ये आता आपण प्रत्येकांच्या गणेश चित्रशाळा आहेत त्यांच्याकडे आपण जातोय, त्यांच्या भेटीगाठी घेतोय, त्या ठिकाणी असणाऱ्या मूर्त्यांची या ठिकाणी तुमच्यापर्यंत चित्रीकरण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तसंच या ठिकाणी असणारे जे मूर्तिकार आहेत त्यांनी कशा रीतीने ह्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्यांची जी कला आहे ती सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. रंगकाम असेल, मातीकाम असेल, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न ह्या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहे. आणि आज आपण आहोत आपल्या ह्या दशावतार क्षेत्रातील नटवर्य नटसम्राट अर्थात स्त्री अभिनय कलाकार ज्यांनी आपल्या भूमिका अजरामर करून ठेवल्या आहेत त्या म्हणजेच कैलासवासी शंकर मोर्ये यांच्याच मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळ त्या ठिकाणी असणारी ही गणेश चित्रशाळा अर्थात मोरेश्वर गणेश चित्रशाळा या ठिकाणी आपण आहोत. सुरुवातीला आपण गणपती बाप्पा त्यांनी या ठिकाणी ज्या काय मूर्त्या चित्रीकरण रंगकाम ज्या केल्या आहेत त्या आपण दाखवतोय. ह्या ज्या मूर्ती आहेत त्या आपण बघतोय आपल्या या मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळ अर्थात गणेश चित्रशाळा जी आहे त्यांची त्या ठिकाणी आहेत आणि ह्या दाखवण्याचा प्रयत्न आहे. थोडक्यात आपण बघतोय या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पांच्या मूर्त्या पूर्णरित्या तयार झालेल्या आहेत. शेडिंग वगैरे त्यांचं पूर्ण झालेलं आहे, रेखणी वगैरे झालेली आहे. हे या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पा आहेत. त्यांच्याच घराच्या बाजूला असणाऱ्या या शेडमध्ये ही गणेश चित्रशाळा आहे. साधारणतः 80 ते 90% काम पूर्ततेस आलेलं आहे. काही ठराविक काम अजून शिल्लक आहे. आणि या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पा ज्या आहेत त्या नेमक्या मातीच्या आहेत, POPच्या आहेत. आपण त्यांच्याकडे चर्चा करणारच आहोत. काम बऱ्यापैकी आटोपत आलेलं आहे. रंगकाम आपण बघतोय, रेखणी वगैरे या ठिकाणी केलेली आहे. सर्व गणपती बाप्पांच्या मूर्त्या जी आतुरता लागली आहे कोकणातील भाविक जो आहे, मुंबई असो, अखंड भारत देशातून हा भाविक कोकणामध्ये येत असतो फक्त आणि फक्त या गणेश चतुर्थीच्या उत्सवासाठी. आणि ही आतुरता लागली आहे आणि ही जी आतुरता आहे आपण गणेश चित्रशाळेंच्या माध्यमातून बघतोय. आणि आजचा जो आहे तो आपल्या मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळातील जे मूर्तिकार आहेत मोर्ये कुटुंबीय त्यांच्याच ठिकाणी आपण आहोत. आणि ह्या ज्या गणपती शाळेतील मूर्ती आहेत त्या आपण बघतोय.
तसंच या ठिकाणी आपण खालच्या बाजूला आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा हे काम चालू आहे, हे आपण बघतोय. मोरेश्वर गणेश चित्रशाळा जी आहे त्या चित्रशाळेतील हे काम चालू आहे. हे जे काम चालू आहे त्यांच्याकडे आपण चर्चा करणारच आहोत. नेमकं कशा रीतीने या ठिकाणी कामकाज चाललं आहे त्यांच्याशी आपण आता चर्चा करूया. चला, तसंच या ठिकाणी काम चालू आहे, रेखणी काम करत आहेत. आपण त्यांची सुरुवातीला ओळख करून घेऊया. नमस्कार, नाव तुमचं?
दिलीप शांताराम मोर्ये.
हे या नटवर्य नटसम्राट शंकर मोर्ये यांचे त्यांचे कोण लागता तुम्ही? शंकर मोर्ये यांचे
सांगा आमका जरा. शंकर मोर्ये आमचा भाऊ लागते.
हां, हे त्यांचे भाऊ आहेत. आणि ही जी कला आहे ही साधारणतः तुम्ही केव्हापासून कशा रीतीने शिकलाय आणि कशा रीतीने आज या ठिकाणी गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या भाविकांपर्यंत पोचवताय, काय सांग?
आमका गेली 30 वर्ष शाळा चालू केल्यावर झाली. ते भावानंतर आम्ही आपले भाव आमचे कैलासवासी आल्यानंतर आम्ही आपली ती पारंपरिक चालू ठेवली आहे.
आणि ही जी मातीकाम किंवा रंगकाम जा असा ह्या तुम्ही कसा शिकत गेला, म्हणजे कशी आवड झाली, त्याच्यानंतर ह्याच्यात भावांचो काय सहभाग होतो किंवा काय तुमका आवड होती म्हणजे ही कला शिकण्यात? ही जी कला आता तुम्ही रंगकाम म्हणा, मातयेचा काम म्हणा, ह्या तुम्ही कसा शिकलात?
कसं म्हणजे आता आमका मार्गदर्शन करा आमच्या भावाने आम्हाला केलं, त्याप्रमाणे आम्ही हे चालू ठेवलं आहे.
भावाचा बघून ओके, म्हणजेच नटवर्य नटसम्राट शंकर मोर्ये यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचेच बंधू या ठिकाणी ही जी 30 वर्ष या ठिकाणी या गणेश चित्रशाळेत आपल्या ज्या कलेची आहे ती सेवा देत आहेत. ओके, धन्यवाद. तसंच हे गणपती असत ना ते खयच्या खयच्या गावातून हयसर तुमच्याकडे पाठी येतात?
आम्हाला एक या मूर्त्या एक 10 एक गावाची ऑर्डर आहे, त्या ऑर्डरप्रमाणे आम्ही आपले बनवतो.
आणि ह्या शाळेत POPचे गणपती असत का मातीचे होते?
आम्ही POCचे आम्ही बनवत ना, आम्ही पूर्ण मातीचे बनवतो.
म्हणजेच आपण बघतो ह्या निसर्गाला जे पूरक आहेत अशा स्वरूपाच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि दशावतार क्षेत्रातील जी दशावतार कला आहे ती सांभाळतसुद्धा आपल्या भावांना या ठिकाणी ह्या कलेचा वारसा जोपासण्यासाठी त्यांनी एक वाट दिलेली आहे आणि त्या वाटेवरच हे सर्व त्यांचे बंधुराज चालत आहेत. तसंच या ठिकाणी दुसरे त्यांचे बंधुराज आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करतोय. ते सुद्धा या ठिकाणी दशावतार क्षेत्रामध्ये तालरक्षण करतात ह्या मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळमध्ये आणि आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. नाव तुमचं?
संतोष शांताराम मोर्ये.
संतोष शांताराम मोर्ये आपल्यासोबत आहेत. ही जी गणेश मूर्ती शाळा आहे, नटवर्य नटसम्राट शंकर मोर्ये यांनी याची पायउभारणी केलेली आहे. तदनंतर त्यांचा सहवास, त्यांचं मार्गदर्शन आणि तुम्ही कला कशी आत्मसात केला आहे, काय सांगाल?
मग शंकर मोर्ये आमच्या अगोदर बनवायचे, त्याच्यानंतर आम्ही त्यांची कला अवगत करून आम्ही आता हे मूर्त्या बनवतो. त्यांच्या म्हणजे ते एक्सपायर्ड झाल्यानंतर आम्हीच आता हे हँडल करतो. जे आम्ही आमच्याकडे सगळे प्लास्टरचे गणपती काही नसतात, फक्त मातीचेच आम्ही बनवतो. आणि प्लास्टरचे आमच्याकडे ऑर्डर कोण घेतच नाही. आणि 10 गावचे आमच्याकडे गणपती असतात.
साधारण 10 गाव कोणकोणते गाव साधारण त्याच्यामध्ये?
नेरूर आहे, वसोली आहे, उपवडा आहे, गोटोस आहे, माडकोल आहेत, कांदुळी आहेत, मोरा आहे, पुन्हा वाडोशे आहेत, असे जवळजवळ.
म्हणजे ह्या दशक्रोशीतील सर्व गणपतीचे पाठ भाविक आहेत ते या ठिकाणी येत असतात. तदनंतर ही जी गणपतीची कामं आहेत त्यातील कोणकोणती कामं तुम्ही या ठिकाणी करता? मातीकाम म्हणा, रंगकाम म्हणा, त्यात तुमचा काय हातखंडा आहे त्याच्यात?
मी सगळं कॉम्प्रेसरनं हे म्हणजे मशनीचं काम सगळं मी करतो, पेन गणांचं सगळं. आणि 3 नंबर भाऊ आहे तो रेखणी करतो, म्हणजे डोळे उघडतो. आणि 4 नंबर भाऊ आहे तो सगळं बाकीचं हँडल करतो, राहिलेलं सगळं सोनेरी वगैरे किंवा बाकी काय असेल ते.
हे रंगकामाचं झालं. आणि ज्यावेळी सुरुवातीला मातीकाम जे असतं त्याच्यात कशा रीतीने तुमचा सहभाग असतो?
काय नाही, ते सगळं म्हणजे मी गणपती वगैरे हाताने वगैरे काहीतरी असलं तर हाताने वगैरे घालतो. बाकीचं सगळं असं फिनिशिंग वगैरे दुसरा भाऊ करतो, तो 2 नंबर भाऊ. आणि 4 नंबर भाऊ आहे ते त्यांना हात वगैरे लावायचे किंवा काय करायचं ते बाकी आहे.
ओके, म्हणजेच आपण बघतोय आपल्या कोकणामध्ये हे सर्व बंधुराज या ठिकाणी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे हे सगळेजण नटवर्य नटसम्राट शंकर मोर्ये यांच्या पश्चात त्यांची जी संकल्पना होती ती या ठिकाणी दशावतार आणि गणेश चित्रशाळा या दोन्ही वर्षभरात हँडल करतायत. हे कुठेतरी चांगलं कौतुकास्पद या ठिकाणी आहे. खरंच तुम्हाला या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत भावी वाटचालीसाठी सुद्धा. तर आज या ब्लॉगच्या माध्यमातून बघतो हे सर्व गणपती गणेश चित्रशाळेमध्ये ज्या काही गणपतीच्या मूर्ती आहेत आपल्या सिंधुदुर्गामध्ये सद्यस्थितीत जे वातावरण आहे ते आतुरता आहे ती आगमनाची, आणि त्या आगमनाची जी आतुरता आहे ती आतुरता या गणेश चित्रशाळेच्या माध्यमातून तुम्हाला पूर्व सूचित करण्यासाठी अशा प्रकारचे ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मी मीनानाथ वारंग माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत असणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. तसंच या ठिकाणी याच मोर्ये कुटुंबियातील एक व्यक्ती आहे, त्यांची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया. आणि दशावतार कलाकारसुद्धा आहेत. त्या या मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळामध्ये सुद्धा काही भूमिका आहेत त्या या ठिकाणी साकारत असतात. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेऊया. नाव तुमचं?
नमस्कार, महादेव शांताराम मोर्ये.
नटवर्य नटसम्राट शंकर मोरे यांचे बंधुराज या ठिकाणी आहेत. ह्या गणेश चित्रशाळेमध्ये साधारणतः तुमची जी कला आहे, रंगकाम, मातीकाम यामध्ये कोणकोणती कामं तुम्ही या ठिकाणी करताय?
आम्ही मूळपण मातीपासून ते कलर पेंटिंग वगैरे हे सगळं आम्ही भावाची शंकर मोरेचा भाऊ त्यांनी ही दशावतार शाळा चालू केली आहे. तर ते आपल्या या जगात राहिले नाही म्हणून त्याची एक शाळा चालावी म्हणून आम्ही हे काठोकाठ प्रयत्न करत आहोत.
मग ते गणेश चित्रशाळा असो किंवा दशावतार असो, दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांचं जे नाव आहे, त्यांनी जे दशावतार क्षेत्रासाठी आपलं जे आयुष्य झिजलं, त्यांनी जी कला विविध ज्या भूमिका आहेत त्या अजरामर केल्या, हे एक नाव आहे पूर्ण दशावतार क्षेत्रासाठी.
हो, दशावतार.
ती जागा आहे पोकळी आहे, ती कोणी भरून काढू शकत नाही. पण एक कुटुंबाचं जे दातृत्व आहे ते कुठेतरी तसंच चालू राहावं याच्यासाठी हे मोर्ये कुटुंबीय सर्व बंधुराज या ठिकाणी कार्यरत असतात. तसेच हे त्यांचे बंधुराज. दशावतार क्षेत्रामध्ये तुमची काय भूमिका असते म्हणजे त्याच्यात?
<clears throat> दशावतार क्षेत्रामध्ये आम्ही ऑलराऊंडर पार्ट म्हणून काम करतो. आठ दशावतार भट संकासूर, विलन म्हणा, ब्राह्मण, ही अशी आम्ही भूमिका.
म्हणजे कोणत्याही भूमिका या ठिकाणी आपण या ठिकाणी करताना बघतोय, ह्या करतोय.
कोणती त्यांच्या शंकर कृपा आशीर्वादाने आम्ही.
म्हणजे तो कुठेतरी वारसा या ठिकाणी जोपासण्याचा हे सर्व बंधुराज प्रयत्न करत असतात. धन्यवाद.